पैशाने भरलेले पाकेट रुपेश देशमुख यांनी केले परत. रुपेश देशमुख यांचे सर्वत्र कौतुक. खोपोली प्रतिनिधी. जग पैशाच्या मागे असते असे म्हणतात, परंतु काही व्यक्ती हे नक्कीच त्याला अपवाद असतात. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी खोपोली येथील समाज मंदिर रोड परिसरातील केकवॉक या दुकानाचे मालक रुपेश देशमुख यांना पैशाने खचाखच भरलेले पॉकेट प्रामाणिकपणाचा आदर्श दाखवत परत केले. या पॉकेटमध्ये त्यांना पैशाची मोठी रक्कमसह पॅन कार्ड, आधार कार्ड व इतर महत्त्वाची कागदपत्र होती. आपल्या स्वभावातून त्यांनी आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. रात्रीची वेळ असल्याने व त्यांचे केक शॉप हे दुकान बंद करायचे असल्याने त्यांनी सदर पाकिट हे आपल्या दुकानात ठेवून दिले. याची कल्पना त्यांनी त्यांचे मित्र श्री कलेक्शनचे मालक समीर साठे यांना दिले. या दोघांनी संयुक्तपणे सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांना या संदर्भात कल्पना दिली असता त्या पॉकेटमध्ये यश क्लासेसचे नाव आहे असे समजल्याने डॉक्टर शेखर जांभळे यांनी यश क्लासेसचे मालक प्रवीण बागुल यांना संपर्क साधला. त्यावेळी त्यांच्या सौभाग्यवती कांचन बागुल यांनी नुकताच त्या खोपोली पोलीस स्टेशनमध्ये असून संबंधित पॉकेट हरवण्याची तक्रार देण्यासाठी आलेले आहेत असे सांगितले, परंतु पॉकेट रुपेश देशमुख यांच्या दुकानात आहे, आपण सकाळी खात्री करून घेऊन जाऊ शकता असे सांगितल्याने त्यांचाही जीव भांड्यात पडला. यश क्लासेसमध्ये कार्यरत असणाऱ्या प्रतिज्ञा खरात यांचे हे पॉकेट असल्याचे समजल्याने स्वतः संचालिका त्या ठिकाणी तक्रार देण्यासाठी खोपोली पोलीस स्टेशनमध्ये गेल्या होत्या. दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी ओळख पटवून सदर पैशाचे पाकिट हे खोपोली शहरातील अविनाश किरवे, डॉक्टर शेखर जांभळे, सचिन साठे, प्रकाश जाधव, समीर साठे, प्रवीण बागुल, कांचन बागुल यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आले. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे व सर्वांना मदतीचे हात देणारे रुपेश देशमुख हे तरुणांच्या गळ्यातील ताईत आहेतच, परंतु त्यांच्या या वेगळ्या रूपाने खोपोलीकरांना त्यांच्या प्रती आदर द्विगुणित झाला आहे. सदर पॉकेट परत केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून प्रामाणिकपणा जिवंत आहे असे मत यावेळी पॉकेट हरवलेल्या प्रतिज्ञा खरात यांनी व्यक्त केले आहे.